भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहे, ते आज होते, शिर्डीला होते, प्रत्येक कार्यक्रमाला असतात. त्यांच्या हे आमच्या अंतर्गत विषय आहे. जे काय असेल आम्ही घरात बसून आम्हाला जे काही ठरवायचे असेल ठरवू. हा काही पब्लिकच्या विषय नाही, मीडियाच्या विषय नाही.
मंत्रिपदी त्यांची वर्णी लागणार का?
राज्यसभेवर पाठवण्यासंदर्भात चर्चा होती.
सगळ्या
राज्यसभेवर
बाळासाहेब ठाकरे काही कुठल्या एका पक्षापुरते मर्यादित नाही, ते पण महाराष्ट्राचे एक मोठे नेते होते.
महाराष्ट्राला
आज आम्ही शिवाजी पार्कला येत असताना शेजारी त्यांची पण इथे समाधी आहे, तिथे आम्ही दर्शन घेणं हे पण आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही केलं.
उद्या मुख्यमंत्र्यांचा
प्रफुल्ल साहब, हिंदी में जानना
नाही, पण त्यांची
शपथविधी होतोय, कोण
चाहेंगे।
मंत्रिपदी वर्णी लागणार का?
कोण जाणार आहे? मुख्यमंत्र्यांचा उद्या शपथविधी होतोय, कोण कोण महाराष्ट्रातून आपल्याकडून जाणार आहे?
बऱ्याच जणांना प्रश्न आहे, छगन भुजबळ यांची मंत्रिपदी वर्णी लागणार का?
उद्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीची शपथविधी होणार आहे. त्या शपथविधीला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी, तटकरे असे आम्ही बरेच लोक तिथे आम्हाला निमंत्रण आहे म्हणून जाणार आहोत.
भुजबल
भुजबळ साहेबांना
धनंजय मुंडे
साहब, हिंदी में जानना
खासदारकी मिळणार?
यांच्याबाबत
भुजबळ साहेबांना
चाहेंगे, विपक्ष
दबाव वाढत चाललाय
खासदारकी
लगातार महाकुंभ
का?
मिळणार का?
धनंजय मुंडे यांच्याबाबत दबाव वाढत चाललाय का?
विपक्ष लगातार महाकुंभ को लेकर विवादित बयान दे रहा है.
धनंजय मुंडेच्या विषयी कुठलाही मीडियामध्ये ट्रायल होऊ नये. जे काय असेल तो विषय मुख्यमंत्री आणि ते स्वतः गृहमंत्री पण आहेत, त्यांनी अनेक वेळा खुलासा केला आहे, म्हणून त्याच्या पलीकडे आम्हाला अधिक काही बोलायचं नाही आहे. नक्कीच dhananjaymunde आमचे एक सहकारी आहे, ज्येष्ठ सहकारी आहे, राज्यामध्ये मंत्री आहे आणि त्यांच्याविषयी कुठलाही असा मीडियामध्ये ट्रायल होणं हे योग्य नाही.